नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अंकुश गुट्टे सर, Vector Educationचा फाउंडर. आज स्पेशली हा व्हिडिओ टाकण्याचं मेन महत्वाचं कारण हे आहे की काल, I mean परवा, एक mahadiscomच्या वेबसाईटवर एक पोर्टल आलेलं आहे किंवा एक नोटिफिकेशन जारी केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की एक्झामचा पॅटर्न बदललेला आहे. तर मला एक गोष्ट कळत नाहीये की जे अधिकारी बसलेले आहेत महावितरणमध्ये, काही गांजा पिऊन बसलेले आहेत का काय पिऊन बसले आहेत, काही कळायला मार्ग नाहीये. एक तर एक्झाम एवढ्या उशिरा कंडक्ट करत आहेत, रिझल्टचा तर अजून बेपत्ता आहे, काही सांगायची गरज नाहीये. मला एक समजत नाहीये, जर तुम्हाला पेपर पॅटर्न चेंज करायचा होताच, मग तुम्ही पेपरच्या एक तोंडावर येऊन कसं काय सांगू शकता की पेपर पॅटर्न बदलतोय? इतक्या दिवस की तुम्ही झोपा काढत होते का? मला तेच कळत नाहीये. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की त्यांनी डेट आता जाहीर केलाय, मेच्या फर्स्ट सेकंड वीक मध्ये तुमची ऑनलाईन एक्झाम आहे आणि तुम्ही त्याच्या एक 4-5 दिवसा अगोदर नोटिफिकेशन जाहीर करता की पहिले टेक्निकलला 110 मार्क असायचे आणि आता तुम्ही सांगताय की टेक्निकलला फक्त 50 मार्क. मुलांनी करायचं तरी काय? एक एक वर्ष पेपरची वाट बघा, टेक्निकलमध्ये घासून अभ्यास करा, नॉन टेक्निकलमध्ये घासून अभ्यास करा आणि ऍट the end तुम्ही हे सांगताय. चला, त्याच्यात पण एक इंटरेस्टिंग फॅक्ट तुम्हाला, नवीन पॅटर्न काय त्याच्यावर मी बी बोलणार आहे, पण एक महत्वाची गोष्ट सांगतो. समजा आता त्यांनी काय केलं, टेक्निकलला टोटल किती वेटेज ठेवलं? 50 मार्क फक्त. नॉन टेक्निकलला पण किती वेटेज ठेवलं? 50 मार्क. आपली एज्युकेशन सिस्टम किती बकवास आहे याच्यावरूनच कळतं बघा. ऍक्च्युली बोलणं चुकीचं आहे, पण कधी कधी बोलावं लागतं. आपण समजा 3 वर्षाचा ITI केला बाळांनो, ITI मध्ये फक्त आपल्याला टेक्निकल नॉलेज शिकवलं जातं. कोणतं नॉलेज? टेक्निकल, जे जे तुम्हाला 50 मार्क आहे, ज्याचा तुम्ही घासून अभ्यास करताय. पण ITI झाल्यास आपल्याला समजतं की आपल्याला बुद्धिमत्ता पण करावं लागेल, म्हणजे रिझनिंग, मॅथमॅटिक्स पण करावं लागेल, म्हणजे गणित. ठीक आहे, मराठीत आपली मातृभाषा आहे म्हणा, मराठीचं मला काही टेन्शन नाही, मराठी तुमची कव्हर होऊन जाईल. पण आपल्याला नंतर समजते की आपल्याला बुद्धिमत्ता आणि गणित पण आहे. पण तुम्हाला जर 50 मार्काला बुद्धिमत्ता गणित टाकायचं होतं टेक्निकलला मॅच करून, पण हे पण ITI ला टाका ना, शिकू द्या ना पोरांना. पोरं ITI झाल्यास या दोन विषयाचे क्लास लावत फिरता बोंबलत मार्केटमध्ये. ते क्लास कोणाला भेटता, कोणाला भेटत नाही. मग काय एज्युकेशन सिस्टीम आहे सांगा. 3 वर्ष ज्या विषयासाठी टेक्निकलमध्ये तुम्ही घासलीत, किती वर्ष? 3 वर्ष. तर 3 वर्षाच्या सिलेबसला फक्त 50 मार्क, आणि जे विषय तुम्हाला कधी शिकवलेच गेले नाहीत आणि त्याला तुम्ही देताय 50 मार्क. अरे 110 मार्क राहू द्या ना टेक्निकलला, काय भरूत आलंय का तुम्हाला? 110 मार्क तुम्ही टेक्निकलला ठेवा, उरलेले 40 मार्क तुम्ही नॉन टेक्निकलला ठेवा. मेजर इम्पॅक्ट याचा आहे ना. हे जे लाईटमॅन म्हणून सिलेक्शन होतील, हे काय तिथे बुद्धिमत्ता आणि गणित जाऊन कॅल्क्युलेशन करत बसतील का? जेवढं कॅल्क्युलेशन त्यांना जमायला पाहिजे तेवढं येतं. ते पझल खेळत बसायचे का टावरवर जाऊन? टेक्निकल नॉलेज महत्वाचं आहे ना. लाज वाटली पाहिजे यार, मला एक समजत नाही, पेपरचा पॅटर्न तयार करताना डोक्यात काय चाललं होतं तुमच्या? त्या पोरांनी 4 वर्ष घासली तिथे फक्त टेक्निकलचा अभ्यास करून. एका वर्षापासून घासताय, पेपर सुरू झाल्यापासून, I mean advertisement पडल्यापासून. पहिली गोष्ट, ऍडव्हर्टाइजमेंट पडून तुम्हाला पण माहिती आहे किती वर्ष झाले आहेत आणि पेपरच्या तोंडावर सांगताय तुम्ही की पेपर पॅटर्न बदलला. खरंच मी जर कुठला अधिकारी असतो ना, मी असं कधीच केलं नसतं.
कॉमन सेन्सची गोष्ट आहे. तर विचार करा, एखादे अधिकारी जर ते पेपर पॅटर्न काढायला बसलेला असेल तर थोडा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हायली क्वालिफाईडच असेल ना, त्यानं स्वतः त्या जागेवर विचार केला नसेल का की पोरांचा काय जीव तळतळ करत असेल? म्हणजे उठायचं झोपेतून, चला उद्या आपण पेपर पॅटर्न बदलून. अरे का बदलायचं? मरणार राहू दे ना, 110 मार रुतालं का तुला? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पेपर पॅटर्न बदलून पायावर दगड मारलेला आहे. सॉरी बोलायला नाही पाहिजे, पण मुलांना तुम्हाला याची डेप्थ कळत नाहीये. तुम्ही पहिले जे उड्या मारायचे की टेक्निकलच्या बेसिसवर मी पेपर काढतो, पोरांनो त्याची प्रोबेबिलिटी आता कमी झालेली आहे. फक्त टेक्निकल म्हणजे तुम्ही टेक्निकलमध्ये किती चांगलं करा, तुम्हाला नॉन टेक मध्ये पण चांगलं करावं लागेल. एकदम बकवास पेपर पॅटर्न म्हटलं तरी चालेल. एक 5% मुलं म्हणताय की पेपर पॅटर्न चांगला आहे, ते कोणते मुलं म्हणताय जे टेक्निकलमध्ये वीक आहेत. 95% मुलं म्हणताय की काय केलंय, पायावर दगड मारला. म्हणजे असं समजून घ्या तुम्ही की यांची इच्छाच नाही तुमचं सिलेक्शन व्हावं. खरंच सांगतो तुम्हाला, पहिला पेपर पॅटर्न आपला किती सुंदर होता बघा बरं जरा इकडं. आपला पहिला पेपर पॅटर्न कसा होता की प्रोफेशनल नॉलेज आहे, ज्याला आपण टेक्निकल म्हणता, 50 क्वेश्चन असायचे, 110 मार्क. अरे 110 मार्क मध्ये 90 मार्क इथं बी पडले आणि तुला 10 मार्क इथं पडले, टोटल 100 मार्क होता. पेपर क्रॅक व्हायची प्रोबेबिलिटी वाढायची. इथं पोरं थोडाफार अभ्यास रिझनिंगचा करायचे, मॅथमॅटिक्सचा करायचे, ऍप्टिट्यूडचा, आणि मराठी तर तुम्हाला येऊनच जातं. म्हणजे विचार करा, पहिला पेपर आपला 120 मिनिटाचा असायचा, टोटल नंबर ऑफ क्वेश्चन आपले 130 असायचे आणि मार्क 150 असायचे. अरे 2 तासाचा पेपर होता रे बाबांनो, 2. नवीन पॅटर्न मध्ये काय केले ते बी सांगतो. टेक्निकलला फक्त 25 क्वेश्चन टाकलेत, एका क्वेश्चनला 2 मार्क, तुमचे झाले 50 मार्क. बर, आणि नॉन टेक मध्ये तुमचे 3 विषय येतात. 20 क्वेश्चन बुद्धिमत्ताचे टाकले, याला बी 2 मार्क टाकले. अरे का टाकले 2 मार्क याला? काय गरज आहे बुद्धिमत्ताला एका क्वेश्चनला 2 मार्क द्यायची? मरण इथे टेक्निकल मध्ये देणं. मग एवढंच तुम्हाला बुद्धिमत्ताला जर एका क्वेश्चनला 2 मार्क द्यायचे होते तर तुम्ही बुद्धिमत्ता ITI ला शिकवायला पाहिजे होती ना. मग आपली एज्युकेशन सिस्टीम बघा, डिप्लोमा झाल्यास, बीटेक झाल्यास, ग्रॅज्युएशन झाल्यास, ITI झाल्यास किंवा पूर्ण तुमचं सर्टिफिकेशन संपल्यास कळतं की आपल्या आयुष्यात बुद्धिमत्ता पण आहे, गणित पण आहे आणि मराठी पण आहे. आधीपासूनच सिलेबसमध्ये टाका ना, एखादा विषय वगैरे टाका, पूर्ण आधीच शिकवा. पोरं पासआउट होता, मार्केटमध्ये बोंबलत फिरता, क्लासेस लावत फिरता आणि हे नंतर शिकता. कस काय जमत? माल मारला होता का काय काय माहिती अधिकाऱ्याने, तेच कळायला मार्ग नाही, ते सोडा जाऊ द्या. ठीक आहे, क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूडला पण 2 मार्क, ठीक आहे, ऍप्टिट्यूडला तुम्ही 2 मार्क दिले कारण हा गणितशी रिलेटेड आहे, 30 मार्क केले. आणि इथं बी तुम्ही 15 क्वेश्चन ठेवले, 30 मार्क, म्हणजे प्रत्येक क्वेश्चनला 2 मार्क. टेक्निकलच्या पण एका क्वेश्चनला 2 मार्क, नॉन टेक्निकलच्या पण एका क्वेश्चनला 2 मार्क. नंबर ऑफ क्वेश्चन झाले 75 आणि टाइम पण दिलाय 75. मी तर म्हणतो कुठला पण अधिकारी असेल त्याला उचलायचं, खुर्चीवर जाऊन बसवायचं आणि तूच पेपर दे म्हणायचं, कुणालाच पेपर द्यायची गरज नाही.
ठीक आहे, 75 मिनिट चालून गेलं, सगळं चालून गेलं, फक्त मला त्रास एका गोष्टीचा हा झाला पेपर पॅटर्न बघितल्यानंतर. हे बघा, पेपर पॅटर्न किती बकवास पडला तर किती चांगला असो किती खराब असो माझा याच्यात फायदा नाही, पण मुलांच्या भवितव्यासाठी सांगत आहे की टेक्निकलचं वेटेज जास्तच पाहिजे नॉन टेक पेक्षा. तुम्ही यांना शॉर्टलिस्ट कशासाठी करताय? लाईटमन साठी ना. मग लाईटमॅन साठी की तो पोलवर चढून काय रिझनिंग क्वांटिटेटिव्ह वगैरे सॉल्व्ह करणार आहे का? टेक्निकल नॉलेज मध्येच घासेल ना. मग द्या ना 100 मार्क द्या, 110 मार्क द्या, 50 मार्क दिले लाज वाटली पाहिजे. इकडे 50 मार्क आणि इकडे बघा किती मार्क आहेत, 40, हे 30 आणि हे 30, 30 आणि 30 60, 60 आणि 40 किती झाले 100 आणि 50, म्हणजे 50 मार्क तुमचे टेक्निकलला आणि 100 मार्क नॉन टेक्निकल. अरे नालायकांनो, लाज वाटू द्या जरा. पेपर पॅटर्न मध्ये हसू बी येत होतं आणि खराब बी वाटत होत. कुठली नशा केली होती पेपर पॅटर्न काढताना? काय अरे कुठल्या नॉनटेक वाल्या एखाद्या कॅन्डिडेटला बी सांगितलं, जो मला सांगा जर एखाद्या पोराची इच्छा झाली की चला यार आपण 6 महिने घासून पेपर क्रॅक करू, काय घासणार आहे तो? 50 मार्क टेक्निकल दिलेत तुम्ही, लाज वाटू द्या यार. म्हणजे एक तुम्हाला एक बेसिक उदाहरण देऊ का तुम्हाला? टेक्निकलचा टेक्निकल नॉन टेक्निकलचा सिलेबस जर तुम्ही कव्हर केला तर 20% सिलेबस जेवढा अभ्यास करता त्याच्या 80% जास्त तुम्हाला टेकचा करावा लागतो. म्हणजे एवढा मोठा सिलेबस. मशीन्स आल्या, मोटर आल्या, नेटवर्क अनालिसिस आलं, कंट्रोल सिस्टम आलं, मेजरमेंट आलं, एक्सेट्रा एक्सेट्रा. आधीच इलेक्ट्रिकल ब्रांच म्हणजे समुद्र आहे. म्हणजे तुम्ही 80% घासा लावताय पोराला, जे घासाला त्यांनी 6 महिने लावले आणि नॉन टेक घासाला 1 महिना लावला. एका महिन्याच्या सिलेबसला 100 मार्क आणि 6 महिन्याच्या सिलेबसला 50 मार्क. Very good. तर बोलायला नाही पाहिजे, कसा कॅमेरा समोर लिमिटेशन्स असतात. लाज वाटू द्या जरा, एवढी दिवस काढलं तर कळलं, नेक्स्ट टाइम असं करू नका. ITI झालेले पोरं केले चांगल्या घरचे नसतात, परिस्थिती वाईट असते म्हणून ITI करावं लागतं आणि तुम्ही त्यांची परीक्षा घेताय. तेच पेपर पॅटर्न ठेवला असता तुमच्या बापांचं काय बिघडलं असतं? का पेपर काढायला त्रास होऊ लागला का तुम्हाला? मला सांगितलं असतं मी क्वेश्चन काढून दिले असते, बनवली असती टीम. हा, आणि काय तू 2 घंटे पोर एक्झामला जाऊन बसले तर रुताले का तुम्हाला? 75 मिनिटाचा पेपर टाकला यार. माझं तर एमटेक झालंय, बीटेक झालंय, मी गेल्या 13 वर्षापासून टीच करतो, स्टेबल आहे, पण माझी जीव तुळतुळ करतो पोरांसाठी यार. का केलं तुम्ही असं? 1 तारखेला पेपरच्या 7-8 दिवस अगोदर सांगता there is a new paper pattern for the upcoming technical assistant exam. मार मारले पाहिजे, लाज वाटली पाहिजे यार तुम्हाला. तोंडावर येऊन सांगता की पेपर पॅटर्न बदला. म्हणजे या पोरांनी घासू घासू ज्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह केल्या होत्या ऑनलाईन विकत घेऊ घेऊ गेल्या, खपल्या, मेल्या. विचार करा अधिकाऱ्यांनो, एवढ्या मोठ्या पदावर असता तुम्ही, पदावर का असता? कारण तुम्हाला नॉलेज आहे. मुलांच्या जागी जाऊन विचार करा. 3 वर्ष घासली टेक्निकल साठी 50 मार्क, आणि ज्या विषयांचा कधी अभ्यासच केला नाही त्याला 100 मार्क, कुठलं लॉजिक आहे?
हा पेपर पॅटर्न आहे पोरांनो. जाऊ द्या, आता जास्त बोलत नाही. इथून पुढे जरा या पेपर पॅटर्नच्या हिशोबाने अभ्यास करा, जेवढे दिवस उरले तेवढे. मी तर नक्कीच देवाला प्रार्थना करेल की तुमचा पेपर क्रॅक झाला पाहिजे. एवढा पेपर चुपचाप द्या. पुढच्या वेळेस जर पेपर पॅटर्न हाच राहिला तर आपल्याला काही तर करावं लागेल, पेपर पॅटर्न बदलावं लागेल. मग तुम्हाला नॉन टेकला 100 मार्क द्यायचे होते तर ITI शिकूच नका ना, नॉन टेकचे विषय शिकवत बसा. रिझनिंग शिकवा, मॅथ्स शिकवा, मराठीत आपण शिकतायच, हे शिकवा, हे शिकूच नका ना. मग विचार करा एकदा या गोष्टीवर आणि पेपर पॅटर्न लक्षात ठेवा. पेपरला जाण्याच्या अगोदर तुम्हाला माझं बोलणं कितपत बरोबर आहे आणि कितपत चूक आहे वाटत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मेन्शन करा. मी कमेंटून जज करेल की इथून पुढे पेपर पॅटर्न बदलण्यासाठी काही करता येईल का नाही करता येईल. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे, सो टेन्शन घ्यायची गरज नाही. सो I kind request, आता तुम्ही जेवढा फार स्टडी कराल प्लीज पेपर पॅटर्नला बघून स्टडी करा. अंडरस्टँड? धन्यवाद. तुम्हाला काही क्युरी आली कमेंटमध्ये मेन्शन करा. जाऊ द्या, आता पेपर पॅटर्न बघून माझा पण मूड खराब झालेला आहे म्हणून मी जास्त काही बोलत नाही.